मित्रांनो, असे म्हणतात की आग, हवा आणि पाण्याशी कधीही खेळू नये, कारण ते प्राणघातक ठरू शकते. नुकताच व्हायरल झालेला एक समुद्रातील भयावह व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही समुद्रात असं धाडस करताना 10 वेळा विचार कराल. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये, चला तर मग पाहूयात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की समुद्र दिसत आहे. समुद्रात मोठ्या मोठ्या लाटाही उसळताना दिसत आहेत. यावेळी काही तरुण समुद्राच्या पाण्यात पोहत आहेत. यावेळी पिवळ्या साडीत एक महिलाही तिथे दिसत आहे. सुरुवातीला किनाऱ्यावर उभी असलेली महिला हळूहळू पाण्याचा आनंद घेण्यासाठी पाण्यात जाते. मात्र तिचा हाच आनंद जास्त काळ टिकूच शकला नाही. पाण्याचा अंदाज न आल्याने ती खूप पुढे जाते. यावेळी खवळलेल्या लाटांसमोर तिचा टिकाव लागत नाही आणि ती लाटेसोबत समुद्रात खेचली जाते. ती उठण्याचा प्रयत्न करते, तेच पुढच्या क्षणी प्रचंड मोठी लाट येते आणि तिला आत खेचून घेते. दरम्यान किनाऱ्यावर असलेला तरुण हे सगळं पाहतो आणि तिच्या मदतीसाठी धावतो. बऱ्याच प्रयत्नानंतर अखेर महिलेला सुखरूप पाण्याबाहेर काढण्यात येतं. त्या तरुणाचं लक्ष गेलं म्हणून महिलेचे प्राण वाचले, अन्यथा महिलेचा जीव गेला असता. कदाचित ती महिला यापुढे समुद्राच्या किनाऱ्यावरही जाताना 10 वेळा विचार करेल, एवढं मात्र नक्की. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपल्याही प्रतिक्रिया नक्की आमच्यासोबत शेअर करा.